Rajani Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज पाहणार आहोत छोल्याची भाजी. तर हे पहा, मी छोले असे रात्री भिजत टाकलेले आणि सकाळी त्याच्यातलं पाणी काढून मी असे उकडून घेतलेले आहेत. खूप छान असे उकडले गेलेले आहेत. हे पहा, अगदी मस्त मऊ झालेले आहेत. चला तर मी आपल्याला बनवण्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. हे जरा आपण बाजूला ठेवूया. तर लागणारं साहित्य आहे, कांदा मी घेतलेला आहे कट करून, मीठ आहे, कोल्हापुरी मसाला आहे, धणापूड आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, खोबरं आणि थोडे मी असे काजू घेतलेले आहेत ग्रेव्हीसाठी. तर चला तर मी आता हे कांदा चांगला भाजून घेणार आहे आणि खोबरंही थोडंसं तेलावरती परतून घेणार आहे. चला तर पुढे दाखवते. थोडासा आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण मिक्सरमधून काढणार आहे. घेणार आहोत. काजूही परतून घेणार आहोत आपण थोड्या तेलावरती. खोबरंही छान असं आपल्याला हे थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान असं आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. तर मी आता हे काढून घेते. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. तर हे पहा, मी थोडंसं आता तेल याच्यामध्ये टाकणार आहे आणि जे आपण हे छोले आपण जे उकडून घेतलेले आहे ते आपण आता थोडे तेलामध्ये परतणार आहोत. टेस्ट छान येते, त्यामुळे हे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे. खूप छान अशी छोलेची भाजी होते, तर नक्की एकदा करून पहा. कांदा आपल्याला जास्त बारीकही करायचा नाही आहे, पण हे पहा असं करून घ्यायचा आहे. ग्रेव्हीमध्ये तुम्ही टोमॅटोही टाकू शकता, पण टोमॅटो आता माझ्याकडे नाही आहेत, म्हणून मी कांदा आणि थोडेसे आपले असे काजू घालणार आहोत. छान असे आपले छोले भाजून झालेले आहेत. तर हे मी आता काढून घेते. काजू आणि खोबरंही आपलं बारीक करून झालेलं आहे. तर चला आपण आता फोडणीला देऊया. कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे, तर आपण आता गॅस लावून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तेल थोडंसं आपल्याला ग्रेव्ही म्हटलं की थोडंसं तेल थोडं जास्त येतं, तर मी आणि थोडंसं तेल याच्यामध्ये घालून घेणार आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची गरज नसते. तर मी आता हे तेल छान गरम झाले, तर मी आता हे कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती मी त्याच्यामध्ये आता परतून घेणार आहे. पूर्ण आपल्याला कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. छान अशी ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. त्याच्यातच मी आता थोडंसं लसूण आल्याची पेस्टही टाकणार आहे. ग्रेव्ही आपल्याला तेल सुटेपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्येच मी आता थोडीशी हळद टाकून घेणार आहे.
तर आपल्याला हे धणेपूड आणि कसुरी मेथीही मी याच्यामध्येच टाकून घेणार आहे. मेथीनं टेस्ट छान येते, एकदा नक्की करून पहा. याच्यामध्येच आपल्याला हा कोल्हापुरी मसालाही मी टाकून घेणार आहे. खूप छान कलर येतो, नक्की एकदा करून पहा. काजू आणि खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे तेही मी याच्यामध्येच आता घालून घेणार आहे. थोडंसं आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही आता भाजून घ्यायची आहे. अगदी थोडीशी आपल्याला आमचूर पावडरही याच्यामध्ये घालायची आहे. आपल्याला टोमॅटो नव्हतं म्हणून मी हे आमचूर पावडर घातलेली आहे. खूप छान कलर आलेला आहे, हे पहा. खूप छान छोले होतात, मस्त असा कलर आलेला आहे. सेम हॉटेलसारखे छोले होतात, तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. हे पहा, खूप छान असा कलर आलेला आहे, खूप छान. ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये मला थोडीशी साखर टाकून घेणार आहे. ग्रेव्हीमध्ये थोडंसं क्रीम घातलं तरी चालतं, पण माझ्याकडे क्रीम आता नाही आहे, तर मी आता याच्यामध्ये दुधाची साय टाकली तरी चालते. तर मी आता साई घालून घेणार आहे थोडी, जास्त पण घालायची नाही आहे, तर मी हा एक चमचा अशी घालून घेणार आहे. खूप छान टेस्ट येते. चला तर ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तर मी आता हे छोले याच्यामध्ये टाकून घेणार आहे. छोले चांगले मिक्स करून घेणार आहे ग्रेव्हीमध्ये. आणि आपण इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर हे गरम पाणी आपल्याला थोडं याच्यामध्ये ओतायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. हे पहा, खूप छान असे आपले छोले झालेले आहेत. कलर तर तुम्ही पाहतच आहात. तर खूप छान आणि टेस्टही खूप छान येते, एकदा नक्की करून पहा. आवडलं तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.